काय मग मंडळी, कसं काय? मस्त ना? आणि आज आम्ही चाललो आहे पागावर बरेच दिवसात ना. ह्या टायमाला बोलतात मच्छी खाली उतरते उतराच्या टायमामध्ये. आणि बघूया काय भेटतंय, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवू आम्ही तुम्हाला मच्छी काय भेटतोय ती. आणि आता निघलोय आम्ही आमच्या खाडीमध्ये. आणि बघा होडी काढले नवीन आहे कुणाल ठाकूर आणि आदित्य पाटील. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवू तुम्हाला काय भेटतोय. बघा दगडीमध्ये ह्याने पाग उडवलाय आणि पागामध्ये बघूया आता काय येतोय. बघा खेचतोय पाग. काय आलाय रे? बघूया, जवळ आलाय. आणि चिमणी आलीत बोलतात. हे बघा, ते बघा चिमणी.
मला नको घेऊ गरीबाला.
आणि कुणाल ठाकूरने पाग मारलेला, पण त्याला पागामध्ये आलेली मासली समजलीच नाही. हे बघा, बघा पाण्याचा वंड बघा, एवढ्या वंड्यातून पाग मारायचा आहे. पूर्ण पूर्ण दगडीच आहेत. बघूया आता आपण काय भेटतोय. कुणालने इथं पाग मारलाय आणि त्या पागामध्ये काहीतरी आहे, तो बोलतोय. काय काढतोय बघूया. काय फंटूस, फंटूस काढलाय बघा चापून त्याने. अजून एक आलाय चिमणा. चिमणा बघा असला राफाडे आहे. दगडीवर तर पाक परफेक्ट पडलाय.
बॉटल बसले बसले खाऊन.
आणि बघूया आता दगडीच्या फटीतून काय काय काढतोय हा. आणि तुम्ही बघू शकताय दगडीच्या फटीतून पहिलाच काढलाय भोईट, एक नंबर पीस आहे. आणि अजून बघूया काय काय काढतोय त्यातून, बघत राहा. फंट्या बघा, आदित्य पाटीलने काढलाय फंटूस. आणि कुणाल ठाकूरने पण काढलाय फंटूस, चापूनच काढतोय बघा.
आपली होडी आण.
आणि बघा चापून काढलाय फंटूस आदित्यने, दगडीच्या फटीत बसलेला होता. आणि तुम्ही बघू शकताय म्हणजे एकाने काढला की दुसरा पण लगेच काढतोय. म्हणजे असं काहीतरी काही एक साईडशी तांगरच लावले, पाठोपाठ काढतात फंटूसा, बघू शकता तुम्ही. आणि कुणाल ठाकूरने पण काढलाय बघा, तो एक नंबर पीस आहे. व्हिडिओ काय काढलीच नाही मी. आणि पागामध्ये आलाय त्याला समजला पण नाही. फंटूस बघा, फंटूसच आहे. फंटूसची साईज बघा, एक नंबर पीस आहे.
हे बघा, काढलाय काम कुणाल ठाकूरने.
अरे पण तरी पण
चापून काढतात फंटुसा, एक नंबर.
गेला नाही पाहिजे.
आणि हे बघा, आपली होडी लावली आणि आता निघतोय घरी जायला. आणि आजचा मावरा बघा, मावरा बघा, मावरा एवढा मावरा भेटला, एक नंबर. चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.